बुद्धलेणीच्या पायथ्याशी असलेल्या विहार आणि विपश्यना केंद्राला पंचावन्न वर्षांपेक्षा अधिक काळ लोटलाय. या वास्तूचे बांधकाम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या जागेवर नाही, तरी सुद्धा ही वास्तू अतिक्रमित असल्याचे सांगत नोटीस देण्यात आली. हा प्रकार सावरण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी बारा धार्मिक स्थळे नियमित करण्यासाठी निर्देश दिलेत, परंतु या नोटिसीमुळे भावना दुखावल्याने भिक्खू संघ, उपासक व आंबेडकरी समुदायातर्फे आज क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत एल्गार मोर्चा काढण्यात येईल, अशी माहिती समन्वयक गौतम खरात यांनी दिली. दरम्यान खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने शहरातील सर्व शाळांना सोमवारी सुट्टी जाहीर केली आहे. क्रांती चौक, पैठण गेट, गुलमंडी, सिटी चौक, शहागंज, फाजलपुरा मार्गे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ मोर्चाचे सभेत रूपांतर होईल. दहा दिवसांपासून आंबेडकरी कार्यकर्ते मोर्चाची तयारी करत आहेत. धम्मभूमी के सन्मान में भीम सैनिक मैदान में हा नारा सोशल मीडियावर दिला जातोय.